जिल्ह्यातील दुर्गम भागातील जनतेला तत्पर रुग्णसेवा आणि आरोग्य सेवा देण्यासाठी प्राधान्य असेल, अशी ग्वाही सार्वजनिक आरोग्यमंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली. शेंडा पार्क इथं प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका आणि व्हॅक्सिन व्हॅन प्रदान कार्यक्रमात ते बोलत होते. Kolhapur जिल्ह्यातील सहा प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका आणि तीन व्हॅक्सिन व्हॅनचा लोकार्पण सोहळा प्रजासत्ताक दिनी संपन्न झाला. सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचं लोकार्पण झालं. हुपरी, पुलाची शिरोली, गौसे, मडूर, अंबा आणि माण प्राथमिक आरोग्य केंद्रांना रुग्णवाहिका देण्यात आल्या. त्याचबरोबर Kolhapur उपसंचालक कार्यालयाला आणि Kolhapur जिल्हा परिषद आरोग्य विभाग कार्यालयाला प्रत्येकी एक आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक अशा तीन व्हॅक्सिन व्हॅन प्रदान करण्यात आल्या. Kolhapur जिल्ह्यातील आरोग्यविषयक कामकाजाची माहिती आरोग्य सेवा मंडळाचे उपसंचालक डॉक्टर दिलीप माने यांनी दिली. Kolhapur जिल्ह्याला लागणाऱ्या आरोग्य सोयी सुविधा प्राधान्यानं उपलब्ध करून देऊ, असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. दुर्गम भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना जलद रुग्णसेवेसाठी या रुग्णवाहिका दिल्या आहेत. या वाहनांचा योग्य प्रकारे वापर व्हावा, तसंच दुर्गम भागातील माता आणि बालकांना आरोग्य सुविधा तातडीनं मिळाव्यात, असं आवाहन नामदार आबिटकर यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, कुष्ठरोग केंद्र प्रशिक्षण केंद्राचे डॉक्टर योगेश साळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षला यांच्यासह जिल्ह्यातील आरोग्य विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.